नमस्कार, नर्मदे हर. इथे वरती जो झेंडा आपल्याला दिसतोय तो उत्तम स्वामींनी खप्परमाळ इथं उभा केलेला नवीन आश्रम आहे. हा आहे निवशाचा धबधबा आणि अप्रतिम अशी ही शूलपाणीची झाडी. दिनेश पावरा इथं उभे आहेत आणि आपल्याला दाखवायचं ती ती म्हणजे आपली सगळ्यांची लाडकी नर्मदा मैया. ही बघा, ही नर्मदा मैया धुक्यामध्ये लपलेली आहे. हीच ती नर्मदा मैया. सुंदर असं दृश्य आहे शूलपाणीच्या झाडीचं. हे सगळं नर्मदा मातेचा फुगवटा आहे. ही नर्मदा मैया इथे अशी या डोंगराच्या मागून पसरलेली आहे. मोठा घाट इथं बांधण्यात आलेला आहे नवीनच. मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झालेली आहे. मोठ्या प्रमाणात इथं दरडी कोसळतात, प्रचंड दरडी कोसळतात, आपण बघू शकता. परंतु आपण इथं बीजगोळे फेकतोय, त्यामुळं काळजीचं काही कारण.